मित्रांनो, मी राजा पुजारी आपल्या आवडत्या Habada न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. Habada न्यूजच्या स्पेशल बुलेटिनमध्ये आज आपण ऐकणार आहोत भाजप-सेना युतीचे उमेदवार बंडू जाधव उर्फ संजय जाधव यांची खास मुलाखत. तत्पूर्वी Habada न्यूज चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपली पसंती दाखवा. लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेनेने आपल्या 21 उमेदवाराची पहिली यादी जाहीर केली असून परभणी लोकसभेसाठी खासदार संजय जाधव यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आली आहे. या 21 उमेदवारामध्ये हिंगोली पाटील तर औरंगाबाद चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी देण्यात आली. इतर उमेदवारामध्ये दक्षिण मुंबई अरविंद सावंत, दक्षिण मध्य मुंबई राहुल शेवाळे, उत्तर पश्चिम मुंबई गजानन कीर्तीकर, ठाणे राजन विचारे, कल्याण श्रीकांत शिंदे, कोल्हापूर संजय मंडलिक, हातकणंगले धैर्यशील माने, नाशिक हेमंत गोडसे, शिर्डी सदाशिव लोखंडे, शिरूर शिवाजीराव आढळकर पाटील, संभाजीनगर चंद्रकांत खैरे, बुलढाणा प्रताप जाधव, रामटेक कृपाल तुमाने, अमरावती आनंदराव अडसूळ, मावळ श्रीरंग बारणे, धाराशिव ओमराजे निंबाळकर, यवतमाळ भावना गवळी, रायगड अनंत गीते, सिंधुदुर्ग रत्नागिरी विनायक राऊत यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. परभणी लोकसभा उमेदवारीचं कवित्व गेल्या महिन्यापासून चांगलंच गाजत होतं. परभणीची उमेदवारी भाजपच्या मेघना दिदी यांना की खासदार संजय जाधव यांना मिळणार याबाबत उलटसुलट चर्चेला उधाण. दरम्यान 2 दिवसापूर्वीच राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांनी परभणीत येऊन माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, मेघना बोर्डीकर त्याचबरोबर संजय जाधव यांची भेट घेतली होती व हा तिढा मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत 22 तारखेला सोडवला जाईल असे जाहीर केले होते. त्याप्रमाणे आज मुंबईला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे आणि इतर नेत्याच्या उपस्थितीत बैठक होऊन अखेर मेघना दिदींनी माघार घेतली असून परभणी लोकसभेची उमेदवारी खासदार संजय जाधव यांना बहाल करण्यात आली आहे. दरम्यान शुक्रवारी रात्री 12 वाजता परभणीत खासदार बंडू जाधव यांचे आगमन होताच कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून व पेढे वाटून आनंद व्यक्त केला. यावेळी प्राध्यापक पंढरीनाथ धोंडगे, साडेगावचे नाना देशमुख, रवींद्र पतंगे यांच्यासह पंढरीनाथ घुले उपस्थित होते. दरम्यान परभणीत आगमन होताच खासदार संजय जाधव यांनी Habada न्यूज चॅनलशी मुलाखत देताना माहिती दिली. युवा नेते आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत 26 मार्च रोजी उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले.
बराच काळ तिढा होता भाजपच्या मेघनाताई बोर्डीकर आणि आपण दोघं यासाठी, आणि नंतर तुमच्या याच्याबद्दलची घोषणा झाल्यावर पहिल्यांदा आपल्याला काय वाटलं?
बघा, पहिले माझं असं म्हणणं आहे की तिढा हा विषयच नव्हता. मी शिवसेनेची उमेदवारी मागितली होती आणि मी शिवसेनेचा रनिंग खासदार होतो. मेघना दिदीचा विषय होता की भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना लढायचं होतं, पण युतीमध्ये जागा शिवसेनेकडे असल्यामुळं त्यांची अडचण झाली, पण त्यांनी प्रयत्न केले. शेवटी आपले सहकारी आहेत बोर्डीकर साहेबांनी आपल्याला मागच्या वेळी मोठ्या प्रमाणात मदत केलेली आहे आणि ते आपले मार्गदर्शक आहेत असं म्हणायला हरकत नाही. त्या तुलनेने त्यांची उद्याही आपल्याला मदत लागणार आहे. आणि निवडणुकीमध्ये उमेदवाऱ्या ह्या सगळ्या कोणी मागायच्या असतात, मागण्याचा अधिकार निश्चित सगळ्याला आहे, परंतु तिढा असा हा विषय नव्हता, कारण महाराष्ट्रातल्या शिवसेनेचे जेवढे काही उमेदवाराचे जाहीर आजच झालेत, त्यामुळं काही झाले होते आणि फक्त काही कारणास्तव आपले थांबवले असते तर आपल्याला म्हणता आलं असतं तिढा होता. सगळ्याबरोबर आज जाहीर झाले पहिल्याच यादीमध्ये, त्यामुळं तिढा हा विषय नव्हता. त्यांचे त्यांच्या परीने प्रयत्न चालू होते, आपल्या आपल्या परीने चालू होते. त्यामुळे शेवटी एक पक्षाचा कार्यकर्ता, एक पाईक म्हणून पक्षानं माझी उमेदवारी जाहीर केली. परंतु ही उमेदवारी जाहीर करताना ही युतीची उमेदवार म्हणून मी या ठिकाणी जाहीर झालो आहे. आणि आपण सर्वांना सोबत घेऊन, मग शिवसेना भारतीय जनता पार्टी असेल, RPI असेल किंवा रासपा असेल, जे काही शिवसेना भाजप युतीच्या सोबत घटक पक्ष आहे, सर्वांच्या मिळून आम्ही एक उमेदवार म्हणून आपण या सगळ्यांचा आपण पुढे येतोय. निश्चित एक परभणीकरांना चांगलं काम करून दाखवण्याची पुन्हा एकदा संधी आपल्याला परभणीकर देतील अशी अपेक्षा मला या ठिकाणी निश्चित आहे. कारण 50 वर्षाच्या काळामध्ये काँग्रेस सरकारला जे करता आलं नाही ते 5 वर्षाच्या काळामध्ये या युती सरकारमध्ये मोदीच्या नेतृत्वाखाली चांगल्या प्रकारची कामं झाली हे कोणीही मान्य करेल, ते नाकारू शकणार नाही. कोंबड्याला झाकून ठेवलं म्हणून का बाग द्यायचं विसरत नसते. त्यामुळे सगळं काही समोरासमोर आहे आणि निश्चित त्या कामाचं मूल्यमापन परभणीकर जनता करेल, तेवढीच परभणीकर जनता सुज्ञ आहे.
म्हणून या ठिकाणी येणाऱ्या 18 तारखेला होऊ घातलेल्या मतदान प्रक्रियेमध्ये परभणीकर उत्स्फूर्तपणे सहभागी घेऊन पुन्हा एकदा नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान व्हावे आणि परभणीचा खासदार शिवसेना भाजप युतीचा व्हावा अशी जनतेची इच्छा आहे आणि ती पूर्णत्वास जाईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
बरं सर, या बाबतीत आता बोर्डीकर आणि इतर जी मंडळी आहे हे आपल्याशी तेवढ्या निष्ठेनं कार्य करतील का, आपल्याला काय वाटतं?
करतील 100% करतील, मला विश्वास आहे. सगळे करतील. युतीचा आहे ना धर्म, सगळेजण पाळतील, काय अडचण नाही येणार.
धन्यवाद सर.